Bhayandar पूर्वच्या नवघर रोड परिसरातील श्री समर्थ मित्र मंडळातर्फे यंदा मुखवासचा वापर करत पर्यावरणपूरक मूर्ती तयार करण्यात आली आहे. यावर्षी मंडळाचे हे तीसवे वर्ष आहे. मुखवासपासून मूर्ती तयार करताना धनाडाळ, बडीशोप, आळशे, खजूर, कत्री सुपारी, अख्खी सुपारी, टरबूज बिया, सूर्यफूल बिया यांच्या मदतीनं ही सुंदर आणि मनमोहक मूर्ती बनवण्यात आली आहे. मूर्ती बनवण्याकरता पंधरा दिवसांचा कालावधी लागला आहे.
या मंडळाचं नाव श्री समर्थ मित्र मंडळ आहे. अ, यावेळी आम्ही मुखवासाचा गणपती बनवला आहे. मंडळाचं तिसावं वर्ष आहे आणि याच्यामध्ये धनाडाळ लागली आहे, अ, ती आठ किलो लागली आहे, चार किलो बडीशोप लागली आहे आणि पंचवीस पॅकेट जे खजूर लागले तुमच्या हाताला दिसेल सिल्वर कोटिंगचं ते पंचवीस पॅकेट लागलं आहे. परत अळशी आम्हाला दोन किलो अळशी लागली आहे जी शॉलला लागली आहे ती. अ, सुपारी लागली आम्हाला दीड किलो सुपारी लागली. जे डोळे बनवले आहेत ते पण सुपारीपासूनच डोळे बनवलेले आहेत. प्लस, अ, सूर्यफुलांच्या बिया, कलिंगडाच्या बिया, हे असं सर्व मिळून आम्हाला बाकीचं सामान आम्हाला साडेतीन किलो गेलं. आम्हाला मू-, मूर्ती विसर्जन केलं की शेवटी प-, प-, पाण्यातच जाणार, माशांना पण खायलाच भेटणार. त्याच्यामुळे आम्ही कधी वेगळं करण्यासाठी आम्ही हे केलं आहे, मूर्तीची विटंबना न होऊ नये म्हणून.